बागकामाचा छंद जोपासणारे अनेक जण आपल्या आजूबाजूला असतात, पण त्या बागेचा पोषणाच्या दृष्टीने विचार करून त्यानुसार बाग विकसित करणाऱ्या लोकांबद्दल थोडं कमीच ऐकायला मिळतं. आणि आम्ही तुम्हाला अशाच एका व्यक्तीचा आणि त्यांनी केलेल्या आगळ्या वेगळ्या कामाचा आज परिचय करून देणार आहोत. त्यांचं नाव आहे निर्मला नारायणराव देवतळे. मूळच्या वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील असणाऱ्या निर्मलाताई यांना अगदी त्यांच्या बालपणापासूनच बागकामाची, झाडे लावण्याची आवड होती. 1987 साली त्यांचं लग्न झाल्यावर त्या सेवाग्रामला आल्या आणि इथेही बागकामाची आवड त्यांनी तशीच जपली. किंबहुना ती अधिक वाढत गेली असं म्हणायला हरकत नाही. आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांना त्यांचा एक मुलगा आणि त्यांचे पती अशा छोट्याशा कुटुंबातील सदस्यांचाही चांगला आधार मिळाला. आजही घरी कुणाचा वाढदिवस असेल तर त्या दिवशी निर्मलाताई आठवणीने एक झाड लावतात आणि दरवर्षी नियमाने त्या पाळतात सुद्धा. सध्या निर्मलाताई 57 वर्षांच्या असून मागील 24 वर्षांपासून सेवाग्राम गावी त्या अंगणवाडी सेविका म्हणून उत्तमपणे कार्य करत आहे. अंगणवाडीच्या कामासोबतच त्यांनी एक छानशी parasbag आपल्या आणि शेजारच्या आवारात तयार केली आहे. तर आज आपण निर्मलाताई यांनी तयार केलेल्या परसबागेबद्दल जाणून घेणार आहोत. परसबागेची सुरुवात कशी झाली? जवळपास 10 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. बालकांच्या पोषणाच्या दृष्टीने ICDS अंतर्गत प्रत्येक अंगणवाडीच्या आवारात parasbag तयार करण्याचं प्रयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी अंगणवाडी ही ग्रामपंचायतीच्या आवारात असल्यामुळे आणि त्या ठिकाणी परसबागेकरिता योग्य ती जागा उपलब्ध नसल्यामुळे parasbag कुठे करायची हा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी त्यांना तत्कालीन अंगणवाडी पर्यवेक्षिका सौ शिल्पा मल्लकवाडे यांनी बरीच मदत केली. जागेची अडचण म्हणून सुरुवातीला शिल्पाताईंनी निर्मलाताईंना त्यांच्या स्वतःच्या घरीच parasbag तयार करण्याचा सल्ला दिला. त्यामुळे सुरुवातीला निर्मलाताईंनी स्वतःच्या घरातील छोट्या अंगणातच परसबागेची सुरुवात केली. सुरुवातीला स्वखर्चातून आणि गावातील काही इतर व्यक्तींच्या मदतीने बी बियाणे घेऊन काही वेली, फळभाज्या, फुलझाडे लावायला सुरुवात केली. पण पुढे त्यांना परसबागेसाठी आपल्या अंगणातील जागा ही कमी पडू लागली. तेव्हा निर्मलाताईंना अगदी त्यांच्या घरासमोरील शेजारच्या कुटुंबाची जागा ही त्यांच्या वापरात नाही असे लक्षात आले आणि या जमिनीचा परसबागेसाठी चांगला उपयोग होऊ शकतो हेही त्यांना समजले. शेजारच्यांची पूर्ण अनुमती घेऊन निर्मलाताईंनी तिथे देखील parasbag लावणे सुरू केले व अशा प्रकारे या पडीक जमिनीच्या ठिकाणी आज एक मोठी parasbag विकसित झाली आहे.
ही parasbag आम्ही सुरुवातीला जेव्हा आम्हाला सांगितलं तेव्हा आमची छोटी होती, एवढी जागा नव्हती, इथे पूर्ण कचरा होता. मग या शेजारी लोकांचं आहे घर, हे काही माझं घर नव्हे, पण parasbag करा करा तर आम्ही छोटीशी parasbag केली हे पहिले. आणि याच्यानंतर आता आम्हाला जेव्हा ह्या आरोग्याच्या वारीतून आम्हाला सांगितलं का बाई ही मोठी पण होऊ शकते बा, मग त्यामध्ये माझ्या मुलाचा सहभाग घेतला मी. माझ्या मुलाला झाडं वगैरे तोडताड करायला लावले पाठीमागचे, आणि त्याच्यामुळे ह्या जागा वाढवली आम्ही आणि मोठी केली. म्हणजे याच्यातून जेणेकरून आपण तर खातोच खातो हे पदार्थ, पण आपण दुसऱ्यांना पण याच्यातला भाजीपाला देऊ शकतो. पहिले कसं आपल्या कुटुंबापुरतंच होत होतं.
parasbag विकसित करण्यात कुणाकुणाची मदत झाली?
या माझ्या मैत्रीण आहे इंदुबाई राऊत, या ताईंची मदत कोणतं बियाणं असलं काही असलं तर मला आणून देते झाडं लावायला. ह्या माझ्या शेजारी आहे सरस्वतीबाई बंडवाल, यांची मला खूप मदत होते परसबागेसाठी. म्हणजे यांच्याकडे गाई आहे तर शेणखत म्हणजे आपल्याला रासायनिक खत न मिळता यांच्याकडलं मी परसबागेला शेणखत टाकत असते. या माझ्या अंगणवाडी मदतनीस आहे सौरेखा अशोकराव उगले, यासुद्धा मला परसबागेसाठी कोणतं निंदण्यासाठी ती parasbag तयार केली तेव्हा सुद्धा मला त्यांची खूप मदत झाली. बचत गटाच्या बाया आहेत दोन, आवर्जून सांगायचं म्हणजे त्यांनी मला हे खोदकामासाठी आणि आखून देण्यासाठी parasbag जी आखून दिली मला फुलांचा आकार छान, ही त्यांनी मला आखून दिलेली आहे.
तसेच गावातील इतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची देखील त्यांना मदत मिळत असते. वेळोवेळी परसबागेमध्ये कुदळाने वाफे उखरणे, झाडांच्या वाढलेल्या फांद्या तोडून देणे, बियाणे आणून देणे इत्यादी अनेक कामांसाठी त्यांच्या मुलाचीही बरीच मदत होते असे त्या सांगतात. We can प्रकल्पामुळे काय बदल झाला? निर्मलाताई सांगतात की मागील 2 वर्षांपासून सामुदायिक आरोग्य विभाग MGIMS Sevagram यांचा we can project त्यांच्या गावात राबविला जात आहे. या प्रकल्पामुळे त्यांना असंसर्गजन्य आजारासंबंधी बरीच माहिती मिळाली जी त्यांच्यासाठी नवीन होती. प्रकल्पांतर्गत आरोग्याची वारी, आयोजित आरोग्य शिबिरं, शिबिरांतर्गत करण्यात आलेल्या BP, sugar, thyroid, haemoglobin या चाचण्या, जागरूकता बैठके यामुळे त्यांच्या ज्ञानामध्ये खूप भर पडली असे ते आवर्जून सांगतात.
आम्ही याच्या अगोदरपासून आम्हाला ह्या तयारी होती आमची याची, पण आता आम्हाला जे वीकेंड प्रोजेक्ट आहे आपल्या मेडिकलचा, यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांचे कॅम्पसुद्धा लागतात, तरी त्यांनी आम्हाला सांगितलं तेव्हापासून आमचे हे याच्यामध्ये खूप बदल झाला. बायांचं यश बी वाढलं, कारण का आमच्यासोबत बायांना पण खायला मिळतं. त्यांना माहिती देतो आम्ही का आम्ही तर लावलीच parasbag, पण तुमच्या घरी 2-2 4-4 झाडं काढून नाहीत तरी तुम्ही पण लावू शकता. तर त्यांनी आम्ही त्यासुद्धा लावतात असं, आणि आम्ही त्यांनासुद्धा लागलं गरोदर बायाला, स्तनदा बायाला, तर आम्ही याच्यातून जर लागलं तर आम्ही त्यांना मदत करतो.
बदलती जीवनशैली व त्यामुळे होणारे असंसर्गजन्य आजार हे किती झपाट्याने वाढत आहे हे जेव्हा गावामध्ये स्क्रीनिंग करण्यात आलं तेव्हा त्यांना कळलं.
असंसर्गजन्य आजारासंबंधी विविध प्रकारच्या रानभाज्या, त्यांचं महत्त्व आणि सेंद्रिय शेतीतून उत्पन्न झालेल्या फळभाज्यांचं महत्त्व देखील याचमुळे कळलं. जरी मागील 8 ते 10 वर्षांपासून त्या परसबागेचे काम बघत असल्या तरी we can प्रकल्पांतर्गत जागरूकता आल्यामुळे त्यांच्या परसबागेच्या कामाला बरीच गती मिळाली.
आणि या प्रोजेक्टमध्ये म्हणजे आपल्याला आरोग्याची वारी, ज्यामधून आपल्याला रानभाज्या सगळ्या त्यांची माहिती मिळाली आम्हाला. याच्यामध्ये आपल्याला शुगर बीपीसाठी सुद्धा मदत होते. यांनी आम्हाला जे सांगितलं we can प्रोजेक्टमधून शुगर बीपीवाल्यांना काय खायला पाहिजे, भाज्या कोणत्या खायच्या, याच्यातून आम्हाला त्यांनी जे माहिती दिली आम्ही त्याच्याप्रमाणे आम्ही यांना लोकांना माहिती पण देतो आणि त्याच्यामधून ते आपला उपयोग पण करते. आणि या पालेभाज्यातून त्यांना सगळी माहिती मिळते आणि शरीराला सुद्धा म्हणजे विषमुक्त त्यांच्या पोटामध्ये आहार जातो. अशी ते माहिती आम्हाला we can प्रोजेक्टमधून मिळाली. 2 वर्षापासून आम्हाला ते जास्तीची माहिती मिळाली. या अगोदर करत होतो पण याच्यामुळे जास्तीची माहिती मिळाली.
सध्या ज्या पद्धतीने जीवनशैली बदलत आहे ती खूप कारणीभूत आहे की अशा पद्धतीने वेळेआधीच लोकांचे मृत्यू का आणि कसे होत आहेत. तर म्हणून हे कसं आपण आपली जीवनशैली आरोग्याकडे नेऊ शकतो त्याच्यासाठीचा एक उपक्रम म्हणून ही आरोग्याची वारी आपण त्याला म्हणतो.
आतापर्यंत फक्त पोषणाच्याच दृष्टीने बघण्यात आलेली ही parasbag असंसर्गजन्य आजारांच्या प्रतिबंधनाच्या दृष्टीने देखील किती महत्त्वाची आहे हे त्यांना कळलं. जागेची व्यवस्थित आखणी करून त्यावर parasbag फुलविण्याची युक्ती देखील त्यांना we can प्रकल्पांतर्गतच मिळाली असे त्या आठवणीने सांगतात. परसबागेमध्ये सद्यस्थितीत कुठली कुठली झाडे आहेत? निर्मलाताईंच्या परसबागेत 84 प्रकारची झाडं आहे, ज्यामध्ये एकूण 45 प्रकारच्या भाज्या, 18 प्रकारची फळझाडे, 14 प्रकारची औषधी वनस्पती आणि 7 प्रकारची फुलझाडे यांचा समावेश आहे.
ही पानफुटीचं झाड आहे आणि हे किडनी स्टोनसाठी खूप कामात येते. हे कढीपत्त्याचं झाड आहे, याला गोड निंब म्हणतो आपण. तर हे कढीत टाकायला याच्यात लोह जास्त असते. हे हळदीचं झाड आहे जी आपण भाजीत टाकायला किंवा कोणत्याही खाण्याच्या खाद्यपदार्थात वापरतो. हे सुरणचं झाड आहे, तर याच्या खाली मोठा कंद असतो. खूप हेल्दी आहे ते शरीराला आणि पौष्टिक आहे. स्तनदा मातेला, गर्भवती मातेला याची जर भाजी खाल्ली तर छान. हे केळीचं झाड आहे. या केळीच्या झाडाला जेव्हा घड येतो तर त्याला 172 केळं लागले होते. पिकल्यानंतर आम्ही मोजली त्याचे.
परसबागेत लावण्यात येणाऱ्या भाज्यांचा वापर कोण करतो? परसबागेमध्ये पिकविण्यात येणाऱ्या भाज्या मुख्यतः अंगणवाडीतील मुलांसाठी त्यांच्या रोजच्या आहारामध्ये वापरण्यात येतात. पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने पिकविण्यात येत असल्यामुळे खऱ्या अर्थाने हा आहार पोषक आहार ठरतो. शिवाय काही आजार झाल्यास गावातील अनेक लोक परसबागेतील औषधी वनस्पतींचा देखील वापर करतात.
निर्मलाताईंच्या कुटुंबाची दैनंदिन आहाराची गरज देखील याच परसबागेतून मिळणाऱ्या फळभाज्या, रानभाज्या, पालेभाज्या यातून भागली जाते. तसेच शेजारची लोक देखील परसबागेतून पिकविलेल्या भाज्यांचा अधेमध्ये वापर करतात. अशा प्रकारे या एका परसबागेचा गावातील अनेकांना फायदा होत आहे. किशोरी मुलींना परसबागेचं महत्त्व कळावं व जागरूकता निर्माण व्हावी याकरिता त्यांना निर्मलाताई नियमितपणे परसबागेमध्ये घेऊन जातात. स्त्रियांच्या शारीरिक वाढीसाठी परसबागेतील महत्त्वाच्या भाज्या, फळं आणि औषधी वनस्पतींची माहिती देखील सांगतात.
जे हे parasbag झाली त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो, उत्साह वाटतो याच्यामध्ये काम करण्याला. पक्ष्यांचे आवाज वगैरे येतात, किलबिलाट, ते एकदम मन आपलं प्रफुल्लित होते आणि स्वतःला त्याचा फायदा होतोच, आर्थिकदृष्ट्या पण फायदा होतो आणि वेळ पण वाचतो आपला. वेळ असा वाचतो की आपण बाजारात जाऊ किंवा भाजीपाला आणू किंवा आपल्या घरचं ताजं ताजं तोडलं आणि आपण केलं. मी लोकांना एवढं सांगू इच्छिते माझ्या माध्यमातून, मी एक अंगणवाडी सेविका म्हणून जर हे काम करू शकते तर बाकी अंगणवाडीच्या बाया किंवा गावातील आपल्या बाया ज्यांना उत्सुकता आहे त्या पण बाया हे काम करू शकते. मला ते त्यांना प्रोत्साहन म्हणून असं सांगू इच्छिते मी की प्रत्येकांनी आपली अशी parasbag तयार करायची. याला आपल्याला जर मदत लागली तर कोणीही मदत करू शकते किंवा मला जर काम पडलं तर मी पण त्यांना मदत करू शकते. त्यांना झाडं लावण्याला मदत करू शकतो आपण, झाड देण्याला मदत करू शकतो. माझ्या इथून जेवढ्या झाडाची त्यांना मदत होऊ शकते तेवढी मी मदत त्यांना करू शकते आणि त्यांना पण ते चांगलं वाटेल घरी त्यांनी parasbag तयार केल्यावर.
निर्मलाताईंनी एका पडीक जमिनीचे रूपांतर एका समृद्ध परसबागेमध्ये केले. समुदायाशी असलेल्या चांगल्या संबंधाने त्यांना मदत करायला बरीच लोक समोर आली, किंबहुना येत आहे. निर्मलाताईंचा असा ठाम विश्वास आहे की ही parasbag कुपोषित मुलांच्या आणि त्यांच्या मातांच्या पोषणविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी एक सोपा पण प्रभावी उपाय आहे. शिवाय असंसर्गजन्य आजारांच्या दृष्टीने देखील परसबागेचं खूप महत्त्व आहे. निर्मलाताईंची parasbag ही एक पोषण वाटिकाच आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. मग निर्मलाताईंपासून प्रेरणा घेऊन तुम्ही तुमची parasbag तयार करायला कधी सुरुवात करत आहात?